नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. IPLच्या 18व्या मोसमातील 7व्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स आमने सामने असणार आहेत. पॅट कमिन्स हैदराबादचं नेतृत्व करणार आहे, तर ऋषभ पंत लखनौचं नेतृत्व करणार आहे. दोन्ही संघांचा हा मोसमातील दुसरा सामना असणार आहे. हैदराबादनं या हंगामात विजयी सलामी दिली आहे, तर दिल्लीनं लखनौचा पराभव करत आपल्या मोहिमेची विजयानं सुरुवात केली आहे. त्यामुळं एका बाजूला लखनौसमोर विजयाचं खातं उघडण्याचं आव्हान असणार आहे. क्विंटन डिकॉक याने केलेल्या स्फोटक खेळीच्या जोरावर कोलकाता नाईट रायडर्सनं अजिंक्य रहाणे याच्या नेतृत्वात IPLच्या 18व्या मोसमात पहिला विजय मिळवला. राजस्थान रॉयल्सनं कोलकात्याला विजयासाठी 152 धावांचं आव्हान दिलं होतं. KKRनं हे आव्हान क्विंटन डिकॉकच्या नाबाद 97 धावांच्या जोरावर 15 बॉल आधीच पूर्ण केलं, तर राजस्थानचा हा सलग दुसरा पराभव ठरला आहे. लिओनल मेस्सी 14 वर्षांनंतर अर्जेंटिना संघासोबत भारतात मैत्रीपूर्ण सामना खेळण्यासाठी येणार आहे. अर्जेंटिना फुटबॉल असोसिएशननं बुधवारी याची घोषणा केली. मेस्सीनं शेवटचा भारत दौरा 2011मध्ये केला होता, जेव्हा अर्जेंटिना कोलकाता येथील सॉल्ट लेक स्टेडियमवर व्हेनेझुएला विरुद्ध विश्वचषक पात्रता सामना खेळला होता. T20 मालिकेतील पाचव्या आणि शेवटच्या सामन्यात न्यूझीलंडनं पाकिस्तानचा 8 विकेट्सनं पराभव केला आहे. वेलिंग्टनमध्ये किवी संघानं 10 षटकांत 2 गडी गमावून 129 धावांचं लक्ष्य गाठलं. पाकिस्ताननं 20 षटकांत 9 गडी गमावून 128 धावा केल्या. या विजयासह न्यूझीलंडनं 5 सामन्यांची मालिका 4-1 अशी जिंकली. पाकिस्ताननं आगामी महिला एकदिवसीय विश्वचषक पात्रता फेरीसाठी आपला 15 सदस्यीय संघ जाहीर केला आहे. हे पात्रता सामने 9 एप्रिलपासून कराची येथे खेळवले जाणार आहेत. फातिमा साना हिला कर्णधार म्हणून कायम ठेवण्यात आलंय. तिनं आतापर्यंत 6 T20 आणि 2 एकदिवसीय सामन्यांमध्ये पाकिस्तानचं नेतृत्व केलंय. या स्पर्धेसाठी मुनिबा अलीची उपकर्णधार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय अष्टपैलू खेळाडू हार्दिक पंड्यानं T20 आंतरराष्ट्रीय अष्टपैलू खेळाडूंच्या क्रमवारीत अव्वल स्थान कायम राखलंय, तर पुरुषांच्या T20 आंतरराष्ट्रीय क्रमवारीत अभिषेक शर्मा हा क्रमांक 2चा T20 फलंदाज ठरलाय. वरुण चक्रवर्ती क्रमांक 2चा T20 गोलंदाज ठरलाय. न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज जेकब डफीनं ICC पुरुष T20 गोलंदाजी क्रमवारीत 5व्या स्थानावर झेप घेतली असून त्याला 7 स्थानांचा फायदा झालाय.
फिलिपिन्सची 19 वर्षीय अलेक्झांड्रा इलानं मियामी ओपन 2025मध्ये उपांत्य फेरीत धडक मारली आहे. किशोरवयीन वाईल्ड कार्ड प्रवेशिकेनं क्वार्टर फायनलमध्ये जागतिक क्रमवारीत दुसऱ्या क्रमांकाची आणि 5 वेळा ग्रँड स्लॅम विजेती इगा स्वेटेक हिला 6-2, 7-5 असं हरवून तिच्या कारकिर्दीतील सर्वात मोठा विजय मिळवला. यापूर्वी इलानं 2017ची फ्रेंच ओपन विजेती जेलेना ओस्टापेंका हिला हरवलंय. त्यानंतर तिनं ऑस्ट्रेलियन ओपन विजेती मॅडिसन कीज हिला मागे टाकत स्वेटेक हिला हरवलंय. स्टाडिओ मास मोनुमेंटल, अर्जेंटिना येथे झालेला फिफा विश्वचषक पात्रता फेरीत गतविजेत्या अर्जेंटिनानं पारंपरिक प्रतिस्पर्धी ब्राझीलचा 4-1नं पराभव केला. या विजयासह 2026च्या फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरणारा तो पहिला दक्षिण अमेरिकन संघ ठरलाय. अर्जेंटिनानं लिओनल मेस्सी नसतानाही दक्षिण अमेरिकन पात्रता फेरीच्या 14व्या फेरीत दमदार कामगिरी केली आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.